शेतकरी मित्रांनो, अनेक वेळेस तुम्ही हे चॅलेंजर औषध पाहिलं असेल किंवा ह्या औषधाचं नावही ऐकलं असेल, कारण सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंडला त्यामध्ये चालू आहे. हे औषध जर तुमच्या पिकाचा जर फुटवा करायचा असेल तर प्रामुख्याने त्याच्यासाठी वापरलं जातं. पण नेमकी ह्या औषधामध्ये असे कोणते घटक आहे की त्याच्यामुळे आपल्या हरभरा पिकाचा फुटवा होतो? तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सोळा प्रकारचे नॅचरल अमिनो ऍसिड आहे. खरं तर आपल्या पिकाच्या वाढीसाठी वीस प्रकारचे अमिनो ऍसिडची गरज असते, त्याच्यापैकी आवश्यक असणारे सोळा अमिनो ऍसिड या चॅलेंजर औषधामध्ये आहे चाळीस हजार पीपीएम. तसंच शेतकरी मित्रांनो, आपला जर पिकाचा जर एखादा फुटवा करायचा असेल तर फुटव्यासाठी दोन हार्मोन्स सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे की ऑक्झिन आणि सायटोकायनिन. हे दोन हार्मोन सुद्धा ह्या चॅलेंजर ह्या औषधामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत बी वन, बी सिक्स आणि बी ट्वेल्व हे तीन व्हिटॅमिन्स आपण ह्या चॅलेंजर औषधामध्ये दिलेले आहे. याच्यामुळे आपल्या हरभरा पिकाची जी काही आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो ती वाढली जाते. पिकामध्ये एक मजबूती बनण्यासाठीची ताकद आपल्या पिकामध्ये ह्या व्हिटॅमिन्समुळे येत असते. त्यानंतर याच्यामध्ये प्रोटीन हायड्रोलिसिस आहे, याच्यामुळे आपल्या हरभरा पिकाची भूक वाढली जाते आणि जमिनीतील असणारे जे काही आवश्यक न्यूट्रिएंट्स वगैरे आहे ते पिकाला इझिली मिळले जातात. तसेच याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जर अजून एक जर सांगायचं झालं तर बायो एन्झाईम हे सुद्धा पाच हजार पीपीएम मध्ये दिलेलं आहे. तसे जर एकूण जर आपण टोटल पाहिले तर आपल्या चॅलेंजर ह्या औषधामध्ये कमीत कमी म्हणजे पंचवीस ते तीस घटक ह्या चॅलेंजर औषधामुळे आहे. आणि खरं तर एवढे घटक ह्या औषधामध्ये असल्यामुळे म्हणून आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट ह्या चॅलेंजर औषधाचे पाहायला मिळतात. याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो फक्त पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच एम एल वापरणं गरजेचं आहे. याचा वापर करत असताना तुमचं कोणते पीक असू द्या, कोणत्याही पिकाचा जर फुटवा करायचा असेल तर हे चॅलेंजर औषध नक्की आवश्यक वापरून पहा. अतिशय छान रिझल्ट तुम्हाला पाहायला नक्की मिळतील. धन्यवाद.